आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पशुवैद्यकीय दवाखाना कोथुर्णा अंतर्गत मौजा खैरी पंजाब येथे नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालय नागपूर तसेच पशुसंवर्धन विभाग तालुका सावनेर, जिल्हा नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने जनावरांचे आरोग्य तपासणी, लसीकरण व रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात महाविद्यालयाचे एकूण पन्नास विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. यानिमित्त कोथुर्णा, किरणापूर, खैरी पंजाब या गावात जनावरांच्या लसीकरणाचा कार्यक्रम घेण्यात येऊन औषधोपचार करण्यात आले. राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याचे आयोजन केले. त्यात लसीकरण व गोळीचे निर्मूलन महत्त्व पशुपालकांना पटवून देण्याचा प्रयत्न व त्यानिमित्ताने जनजागरण करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाकडून doctor Vaishali Bhatia, doctor Sariputra Landge, doctor Bhagyashree Bhadane, doctor Meenakshi Bawaskar, doctor Shiny Joy, Shabina Shaikh तसेच पशुसंवर्धन विभागातर्फे doctor Mukinda Jogekar, doctor Shashikant Mandekar, doctor Kishor Bhadane, doctor Amit Lokare, Akshay Kakade, Shrivastava Gajbe व इतर उपस्थित होते. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat twenty four news.